अरे बोल ना प्रकाश. हा घरी रे, काय नाही. आत्ता चालू हा. हो बोल ना. हां कधी आज? बरं ठीक आहे, बघतो बरं मी. बरं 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 चालेल चालेल. हो कॉल करतो तुला. ए राणी,
काय हो?
जरा इकडे ये ना.
बरं बरं थांबा, आले हा दोन मिनटं.
बरं आता पार्टीला तर जायचं आहे,
काय हो बोला. हां बोला.
कसं करावं?
अहो काय कसं करायचं काय नाही.
अरे काय झालं, माझा एक मित्र होता दहावीचा, तो आत्ता मधी कॅन्सर होऊन गेला राव.
हां हां
सुपारीसुद्धा खात नव्हता तो, बडीशेपसुद्धा नाही, सुपारीचं खडा पण नाही, काहीच नाही, म्हणजे तलबच नव्हती त्याला काही, तरी गेला राव, कॅन्सर झाला.
हां हं, हं. अरे खूपच वाईट झालं हो.
हा ना. माझा दुसरा मित्र आहे, बॉडी बिल्डर आहे तो, दररोज एक बिअर आणतो.
हं, हं. असं का?
हां आता माझे तरी केस पांढरे झाले, त्याचे केससुद्धा पांढरे नाही, एकदम फिट आहे.
असं का? असं कसं काय?
आता काही ना काही ते शरीराला कमी असेल, ते ते घेत असेल, ते काही ते काही ते पूर्ण होत असेल
म्हणजे बघा तुम्ही, त्या मित्राला काही तल्लफ नव्हती, काही व्यसन नव्हतं.
ना, त्याला काहीतरी कमी पडलं असेल ना मग,
हा ना, तो गेला आणि ह्यो एवढा दारू घेतो, हे घेतो, तरी याला काही नाही.
फिट आहे ना मग तो.
हां.
हा ना. आता तो दररोज घेतो, पण आपल्याला तर काय परवडणार नाही दररोज घ्यायला वगैरे. आता काय होतं, फिट तर राहिलं पाहिजे ना माणूस.
अहो समृद्धीचे पप्पा, मला काय वाटतं, तुम्ही बी रोज घेत जा, तुम्ही बसत जा रोज.
हां आता रोज आपल्याला नाही परवडणार.
अहो तुम्ही कशाला काळजी करता, मी आहे ना.
नाही नाही
घेत जा, म्हणजे कसं आहे, फिट राहता ना तुम्ही सुद्धा. तुमचे केस पण खूप पांढरे झालेत.
नाही जाऊ दे, तर रोज आपल्याला नाही परवडणार. मी काय करतो, हे असं मित्र वगैरे कोणी बोलिला दोन चार दिवस मिळून घेत जाईन, म्हणजे काय होतं शरीराला गरज असते ना काही.
अहो अहो दोन चार दिवस म्हणून नाही समृद्धीचे पप्पा, तुम्ही रोज कमीत कमी अर्धी बाटली तरी घेत जा रोज.
नाही नाही रोज नको, पण एक तीन चार दिवस मिळून बरं आहे, फिट राहतं माणूस.
हा बाबा काय.
फिट म्हणजे आता जर फिट राहिलो तरच जगू ना आपण व्यवस्थित.
हा ना.
आता काय आहे त्याच्यात उपयोग?
हा ना समृद्धीचे पप्पा, लईच अवघड आहे भाऊ.
असं जर बिना बिना तलपीचं जर माणूस जात असेल तर काय उपयोग आहे त्याचा?
नाही ना हो समृद्धीचे पप्पा, तुम्ही काय करा, माझं ऐका, दोन तीन दिवसा मिळून नाही, रोज रोज.
मग मग
हं.
रोज नाही घेऊ शकत, पण एक दोन तीन दिवसा मिळून घ्यायचं मग आपल्याला ते शरीराला काही तरी घटकाची गरज असेल, ते जर त्याच्यातून भेटत असेल तर काय आपल्याला आहे की नाही?
हं, बरोबर तुमचं, बरोबर बोलले बरं का तुम्ही समृद्धीचे पप्पा, नक्की बरं का.
चालेल मग. हो मग मी जाऊ का मग आता?
कुठं?
मित्रांनी बोलवलेलं आहे मला आज. मग मग हेच ना पार्टीसाठी यासाठी.
कशासाठी? अहो मग कशाला विचारता मला, तुम्ही लगेच जा, काही काळजी नका करू.
बरं नक्की जाऊ ना मग?
हो लगेच जा, आणि किती वेळ लागला तरी काही हरकत नाही, जा बरं. बरं झालं तुम्ही मला सांगितलं, जा समृद्धीचे पप्पा.
चालेल, बरं चालेल, ओके.